पळसदरी पंचायत चषकावर एकता मोहपाडा संघ ठरला मानकरी. कर्जत तालुक्यातील वरणे ठाकूरवाडी येथे मैत्री ग्रुप यांनी नुकतीच पार पडलेली वरणे पळसदरी पंचायत चषक 2026 आदिवासी ग्रामीण टेनिस क्रिकेट सामन्याचे आयोजन केले होते. तसेच आदिवासी टेनिस क्रिकेट असोसिएशन कर्जत यांच्या मान्यतेने ही स्पर्धा भरवण्यात आली होती. या स्पर्धेत मध्ये एकता मोहपाडा हा संघ वरणे पळसदरी पंचायत चषकाचा 2026चा मानकरी ठरला. वरणे पळसदरी येथील गोल मैदानावर मैत्री ग्रुप यांनी वरणे पळसदरी पंचायत चषकाची मोठी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. ही स्पर्धा 4 दिवस चालली. या स्पर्धेत 32 संघांनी नावनोंदणी केली होती. वरणे पळसदरीचे पंचायत येथील मधील अनेक आदिवासी खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. अनेक खेळाडूंनी या स्पर्धेत माध्यमातून उत्तेजक बक्षीसपात्र खेळाडू बेस्ट फलंदाज प्रशांत पवार मोहपाडा सायकल, बेस्ट गोलंदाज लक्ष्मण सिंगवा कलोते मोकाशी सायकल, EB गटातून मालिकावीर सुरेश धामणी बाईक, CD गटातून मालिकावीर महेंद्र वाघे कोरलवाडी बाईक, EF गटातून मालिकावीर आनंद वाघमारे वरणे बाईक, बेस्ट क्षेत्ररक्षक मोहन लोते भिलवले सायकल हे उत्तेजक बक्षीसपात्र खेळाडू ठरले. विजेते संघ प्रथम क्रमांक एकता मोहपाडा, द्वितीय क्रमांक कलोते मोकाशी, तृतीय क्रमांक गावदेवी भिलवले, चतुर्थ क्रमांक जय महाराष्ट्र धामणे, पाचवा क्रमांक कोरलवाडी, सहावा क्रमांक वरणाही वरणे संघ ठरला. शेवटच्या सामन्यामध्ये एकता मोहपाडा व कलोते या दोन संघात अंतिम सामना झाला. शेवटच्या चेंडूवर चौकार लावून एकता मोहपाडा संघ विजयी झाला.